नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर दत्त जयंती जवळ येत आहे आणि दत्त जयंती विशेष गुरुचरित्र पारायण आपण सुरू करणार आहोत. आणि या गुरुचरित्र पारायण सुरू करताना काही नियम आहेत, ते कसे करायचे, पारायणाची पूजाविधी कशी करायची, गुरुचरित्र पारायण कसे करायचे, ही माहिती मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावे लागणार आहे. श्री गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारं आहे, पण ते करताना सुद्धा आपल्याला कडक नियमांचे पालन करायचे आहे. आपण जर मनोभावे नियम पाळून पारायण केले तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री गुरुदत्ताची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी पारायणाच्या आधी काही गोष्टी ठरवून मगच पारायणाला सुरुवात करावी. कोणत्याही गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी लक्षात ठेवाव्या लागतात, जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल. म्हणून मी या माझ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री गुरुचरित्र पारायण 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवसाचे करता येईल, परंतु आपल्या इच्छेनुसार ते आपण पारायण करावे. दररोज किती अध्याय वाचायचे हे आपल्याला किती दिवसाचे पारायण करायचे आहे यावर अवलंबून आहे. 3 दिवसाचे पारायण जर करायचे असेल तर दररोज 18 अध्याय वाचायचे आणि 7 दिवसाचे करायचे असेल तर 7.57 अध्याय 11 दिवसामध्ये वाचायचे आहे. तर 4.82 अध्यायाचे वाचन हे पारायणाच्या सुरुवात कोणत्याही दिवशी करू शकता, पण शनिवार गुरुवार हा खूप महत्त्वाचा असल्याने शनिवारी किंवा गुरुवारी पारायण सुरू करू शकता, कारण या शनिवारी आणि गुरुवारी पुष्प नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची? गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचे योग्य फळ मिळेल. पूजेची तयारी: सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यावे. पूजेसाठी लागणारे साहित्य: स्वच्छ कपडे, पाट किंवा चौरंग, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, शुद्ध तूप, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, भस्म, तांदूळ आणि सुपारी, कलश, तांबे, शंख आणि घंटा, आसन, नैवेद्य, दीप, अगरबत्ती, आरतीसाठी ताट आणि दानधर्म साहित्य, धान्य, वस्त्र किंवा दक्षिणा एवढे साहित्य आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना लागणार आहे. तर आता पहिल्यांदा काय करायचं, तर दीप प्रज्वलित करून घ्यायचा. त्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि पूजा करायची. हळद, कुंकू आणि अक्षदा वाहून फुले अर्पण करायची. आपल्या पहिल्या 3 बोटांनी भस्म आपल्या कपाळाला, छातीला लावायचा. नंतर कलश स्थापना. शुद्ध जलाने भरलेला तांब्या घेऊन त्यात हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले टाकावीत. एक सुपारी टाकावी आणि त्यावर विड्याची 5 पाने ठेवावी. गणपती बाप्पाच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कलश स्थापित करावा. कलशावर खालून वर कुंकवानी रेषा काढाव्यात आणि त्यांची पूजा करावी. श्री दत्तगुरु पूजन, स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करायचे. आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती जर नसेल तर सुपारी ठेवावी. तांब्याच्या देवपूजेच्या प्लेटमध्ये थोड्याशा अक्षदा घेऊन मूर्ती ठेवावी. दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान करावे. त्यानंतर पुरुषसुक्ताचा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुले, भस्म अर्पण करावी. गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी करायची, तर गुरुचरित्र पूजा मांडणी करताना शांततेने आणि व्यवस्थित लक्ष देऊन करावी, कारण पूजा विधीमध्ये काही कमी राहिल्यास पूजा संपन्न होत नाही. देवघरातील शंख आणि घंटा घ्यावा. उजव्या हातात शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करावी. शंखाला गंध लावावा आणि घंटेला गंगा अक्षदा आणि फुले व्हावीत. कलश ज्या ठिकाणी स्थापन केला आहे त्याच्यासमोर जोड पानावर एक सुपारी, हळकुंड आणि एक बदाम ठेवावा. पूजा सुरू करत असताना मनातले मनात दत्तात्रयाचा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा. स्वामींचा फोटो आणि नवनाथ महाराजांचा फोटो, श्री दत्तगुरूंचा फोटो यांचा पंचोपचार पूजा करावी. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, गंगाक्षता, फुले वाहून भस्म आणि फुलांचा हार घालावा. आपल्यासाठी आणि दत्त महाराजांसाठी आसन ठेवावे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारतात आपल्याला वाचन श्रवण करताना, अशी दत्तभक्तांची भावना आहे. चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग ठेवावा. गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे आसन आहे. रोज पोथी वाचन करताना या आसनावर ठेवूनच वाचन करावे. पाटावर स्वच्छ वस्त्र ठेवावे. त्यावर थोडी अक्षदा, गुरुचरित्राची पोथी ठेवावी. पोथीची पंचोपचार पूजा करावी, म्हणजे हळद, कुंकू, अक्षदा, नंदाक्षदा आणि फुले वाहून सरस्वती नमः मंत्र.